सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर आज सकाळची लाईट आहे, त्याच्यामुळे सकाळ सकाळीच मी हे असं पाणी लावून घेतलेलं आहे. मी इथं लसूण लावलेलं आहे. तो लसूण लावल्यावरती पहिल्यांदाच लावलेलं पाणी, त्यानंतर लावलं नव्हतं. तर आज म्हणजे आता मला वाटलं की लसूण पाण्याला आलेलं आहे म्हणून हे पाणी लावलेलं आहे. आणि त्यानंतर बाकीच्या ज्या भाज्या लावलेल्या आहेत म्हणजे वांगी, कांदे आणि मिरच्या लावलेल्या आहेत, त्यांनाही मी सकाळी सकाळी पाणी लावून घेतलेले. लसणाला वेळच्या वेळी पाणी दिलं म्हणजे लसूण छान येतो. माझा लसूण एक तर मागास झालेला आहे, म्हणजे उशिरा लावलेला आहे, त्यामुळे लसूण परत उन्हाळा वाढला की लसणाला मग साईज वाढत नाही, म्हणून वेळच्या वेळी पाणी दिलं म्हणजे लसूण छान साईजही येते. आणि थोडासा मोठा झाला की त्याला गोळी आणि शेणखत टाकलं म्हणजे छान येतो लसूण. गेल्या वर्षी माझा लसूण मागासच झालेला, पण मी सगळं वेळच्या वेळी केल्यामुळं लसणाला साईजही चांगली आली होती आणि लसूणही चांगला आला होता. तर आता ही सकाळची अशी माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा राहिली होती त्यामुळे आता मी ही देवपूजा करून घेतलेली आहे आणि आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. आज मी ही हादग्याच्या फुलांची भाजी करणार आहे. ते बघा, ही हादग्याची फुलं अशी असतात आणि ह्याच्यातले ना हे मधलं काढायचं असतं आणि निवडून घ्यायचे असतात. तर पहिल्यांदा ना आता ही फुलं निवडून घेते. हादग्याची फुलं वर्षभर मिळत नाहीत, थंडीच्या दिवसात म्हणजे ह्याच दिवसात येतात आणि ह्याच दिवसात सिजनेबल भाज्या खाल्ल्या पाहिजेत, कारण ज्या त्या सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या खाल्ल्या म्हणजे त्या आपल्या आरोग्यासाठीही चांगलं असतं. आणि ही जी काय खराब झालेली पानं आहेत थोडीशी ती मी का घेतलेली नाही आहेत, फक्त जी चांगली पानं आहेत तीच घेतलेली आहेत. आमच्या घरी काय हादग्याचं झाड नाही आहे, ही विकतच आणलेली आहेत. एवढी फुलं मिळालीत निवडून आणि आता ही धुवून घेते, कारण ह्याच्यावर आळ्या वगैरे फिरलेल्या असतात, त्यामुळे आता पहिल्यांदा धुवून घेते. भाजी मी लाल मिरचीची बनवणार आहे, हिरव्या मिरचीची भाजी छान होते पण मी लाल मिरचीची बनवणार आहे. ही लाल मिरची टाकून घेतलेली आहे, त्यानंतर हा लसूण टाकलेला आहे. आता ह्याची पेस्ट करून घेते. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, त्यात आता हे जिरं घातलेलं आहे. हा एक कांदा चिरला होता तोही घालून घेतलेला आहे.
ही लाल मिरची आणि लसणाची पेस्ट आहे तर ती घालून घेते. हा थोडासा चेचलेला लसूण आहे तर तोही टाकून घेते. लसणामुळे भाजीची, हादग्याच्या फुलांच्या भाजीची चव छान लागते. लाल मिरची घातलेली आहे पण छान अशी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे त्याचा तिखटपणा कमी झालेला आहे आणि लसणाचा आणि मिरचीचा छान असा वास येतोय. भाजीमध्ये टाकण्यासाठी ही मुगाची डाळ घेतलेली आहे, तर ती टाकून घेते. आणि मी आता ही भाजी टाकून घ्यायला लागलेली आहे. दिसताना ही हादग्याची फुलं जास्त दिसत असली ते शिजून भाजी खूप कमी होते. तसं ना छान असं हलवून घेतलेले. थोडासा हा कच्चा शेंगदाण्याचा कुटही घातलेला आहे. कच्चा शेंगदाण्याचा कुटही छान लागतो. वरून ही कोथिंबीर घातलेली आहे. आत्ता फुलं जास्त दिसत असली तरी शिजून खूप कमी होतात, त्याच्यामुळे ना जेवढं आवश्यक आहे तेवढंच मीठ घातलेलं आहे. भाजी मी आता झाकून शिजवून घेणार आहे. जास्त वेळ शिजायला नाही लागत, लगेच शिजते. एक पंधरा मिनिटं लागले भाजी शिजायला आणि आता भाजी शिजून तयार झालेली आहे. पाणी अजिबात वापरलेलं नाहीये, वाफेवरतीच भाजी शिजलेली आहे. तर अशी ही हादग्याच्या फुलांची आता माझी भाजी तयार झालेली आहे.